आत्मा नमस्ते सुनंदाताई.
आत्मा नमस्ते मॅडम.
तर सुनंदाताई, ग्रँडमास्टर सुनंदाताई, तुम्ही सर्वांसोबत आपला अनुभव शेअर करण्यासाठी मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचे पिलर म्हणून आलेले आहात. अगदी मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. तर सुनंदाताई,
धन्यवाद मॅडम. मी सौ सुनंदा अशोक देऊळकर अकोल्यावरून आहे आणि मी एक गृहिणी आहे. मी सर्वप्रथम मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचे आणि मंजुश्री मॅडमचे खूप खूप धन्यवाद, कारण रेकी हा शब्दही मला माहिती नव्हता, म्हणजे काय म्हणतात त्याला. पण निरामयचे कार्यक्रम मी पाहत होती, त्यामुळे ऊर्जेमुळे स्वयं उपचार करता येतात हे माहिती होतं की स्वयं उपचार होतात. आणि मी निरामयचा ती उपचार पद्धती घेतली होती निरामयकडून. मग मला असं वाटलं की आपण त्यांच्याकडून घेतल्यापेक्षा आपण स्वतः शिकावं. मी त्यांचे व्हिडिओ पाहता पाहता तुमचा व्हिडिओ बघितला आणि मग त्याच्यात पाहत गेली आणि मला ते खूप आवडलं, तुमचं सांगणं, तुमचं बोलण्याची पद्धत, तुम्ही समजावून सांगण्याची पद्धत आणि रेकीमुळे कोणकोणते फायदे होतात, रेकी म्हणजे काय, म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा आणि ती आपल्यातच असते. आपली शक्ती आपल्यामधली ऊर्जेची आपल्याला ओळख नसते, म्हणून आपण समजा अनभिज्ञ असतो, त्याचा वापर आपण करतोच पण तो अजाणतेपणी करतो आणि मग हा जाणतेपणी आपल्याला करता आला पाहिजे, हे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये खूप छान समजावून सांगितलं. आणि मग मला असं वाटलं की नाही, मग आपण स्वतःच आपल्यावर जर स्वयं उपचार करता येतात, आपणच जर आपली बॉडी हील करू शकतो, तर मग आपण का शिकू नये. आणि मग मी तुमच्यासोबत मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट सोबत 8 एप्रिलला जॉईन झाले. आणि त्यावेळेस मला हेल्थ इश्यू होते मॅडम, स्पॉन्डिलोसिसचा प्रॉब्लेम होता, मणक्यांचे प्रॉब्लेम होते, C3, C4 आणि C5 हे मणके माझे खूप घासलेले होते, त्यामुळे मला खूप त्रास होत होता. माझा उजवा हात खूप दुखत होता, म्हणजे काही उचलू सुद्धा शकत नव्हते मी. आणि तुमच्या सोबत जॉईन झाल्यानंतर फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन केलं आणि जसं जसं मेडिटेशन करत गेले तसं तसा माझा एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागला. मग अजूनही माझा आत्मविश्वास वाढत गेला आणि जसं जसं पुढे गेले तसं तसं तो दृढ होत गेला, वाढला तर पण तो दृढही होत गेला की नाही, हे आहे ऊर्जा आपल्यावर, म्हणजे आपण त्याच्यातून दुरुस्त होऊ शकतो.
बरोबर.
आणि मग असं आलं की आपण ऊर्जे जर आपलं बॉडीच आपल्याला दुरुस्त करू शकते तर मग आपण औषधमुक्त जीवन जगायचं ही एक संकल्प असं मनात आलं की नाही मग आपण हे शिकूनच घ्यायला पाहिजे, मग आपल्याला जास्त औषध गोळ्या घ्यायचं काम नाही पडणार.
बरोबर.
आणि हो मग उत्साह वाढत गेला आणि तुमचे समजा तुम्ही प्रत्येक प्रोटोकॉल इतक्या सुंदर पद्धतीनं समजून सांगितला की तो म्हणजे तिथं सेशनमध्ये करायला इतका आवडत होता आणि नंतरही मग करून पाहत आणखी सेशन म्हणजे असं काम करता करताही तुमचे व्हिडिओ ऐकत होती मी. कृतज्ञतेचे सेशन सांगितले की त्याच्यातून किती कृतज्ञतेमुळे सुद्धा आपल्या शरीरावर काय काय परिणाम होतात, आपल्याला कधी त्याची जाणीवच नसते की आपल्याला ब्रह्मांडानं काय काय दिलेलं आहे. आपण आपल्या बॉडीकडे कधीच पाहत नाही. पण जेव्हा फॉरगिव्हनेस घेतलं तुम्ही की आपल्या बॉडीची आपण क्षमा मागितली की आपण काय काय अन्याय करतो त्या बॉडीवर, हे तेव्हा समजलं. तोपर्यंत म्हणजे या बाबतीत काहीच माहिती नव्हतं. आणि मग अजूनही की खरंच हे शिकायला पाहिजे, या म्हणजे खूप फायदा आपल्यालाही होतो आणि आपल्या कुटुंबालाही होतो. आणि म्हणून मग मी जॉईन होत गेले आणि थर्ड डिग्री झाली. मग थर्ड डिग्रीपर्यंत माझा जवळजवळ 60% त्रास कमी झाला मॅडम. थर्ड डिग्रीचं मेडिटेशन, थर्ड डिग्रीला जेव्हा मास्टर सिम्बॉल मिळाला आणि ज्या वेळेस ते मेडिटेशन करायला लागले, हातावर जेव्हा सिम्बॉल काढले, माझा हा उजवा हात खूप दुखत होता, खूप म्हणजे काहीच उचलता येत नव्हतं. पहिल्यांदा ते सिम्बॉल जेव्हा मी हातावर काढले तर इतका माझा हात दुखत होता की मी म्हणजे त्या मेडिटेशन म्हणजे ते करणं मला मुश्किल झालं होतं, इतका हात दुखायला लागला खूप. पण तरी मी उठली नाही, मी ते मेडिटेशन पूर्ण केलं आणि दुसऱ्या दिवसपासून माझा हात दुखणं बंद झाला. म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं की म्हणजे म्हटलं की बरंच आपण उठलो नाही मधातून नाही समजा, म्हणजे तुम्ही सांगितलेलं होतं की आपल्या बॉडीतले ब्लॉकेजेस जेव्हा निघतात की तेव्हा आपल्याला तो त्रास होतो, हे तुम्ही सांगितलेलं होतं.
बरोबर.
हा, त्यामुळे मग मी ते पक्क लक्षात होतं माझ्या, म्हटलं हा दुखते तर दुखू दे, हे नक्कीच आपल्याला याच्यातून दुरुस्त व्हायचं आहे म्हणूनच तो दुखून राहिला जास्त.
बरोबर.
पण तसंच झालं ते.
<laughs> छान.
<laughs>
ते म्हणतात ना दाग अच्छे है, तसं आपण सेशन मध्ये म्हणतो की वेदना चांगल्या आहेत, उत्तम आहेत.
हा. <laughs>
दुःख सुद्धा आनंद देऊन जातं आपल्याला.
आनंद हो. आणि चिंतामुक्त झालो. म्हणजे पहिले तरी चिंता वाटायची समजा असं, आता अनेक प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात, पण मग आपण कसं त्या गोष्टीचा जास्त विचार करत राहतो आणि त्या ओव्हर थिंकिंगमुळेच मॅडम मला हा रेटिनाचा प्रॉब्लेम झाला. डोळ्याच्या रेटिनाच्या मागं पाणी झालं. डॉक्टरांनी सांगितलं की हे ओव्हर थिंकिंगमुळेच झालं.
आणि मग हे जॉईन केल्यापासून मला असे झोप छान लागायला लागली. मला असा विचार म्हणून येत नाही की होऊन जाईल, आणि तुमचा शब्द आहे की हो जाएगा, ते शब्द कानावर म्हणजे तो शब्द येतेच कानावर. <laughs> म्हणजे त्या शब्दात एक वेगळीच ताकद आहे. ते तुम्ही ज्या लयीनं तो म्हणता ना, ज्या <laughs> त्या लयीनं म्हणता, तर त्या शब्दामध्ये तेवढी ताकद आहे. तर खूप म्हणजे खूप छान वाटत आहे आणि आनंद वाटतो आता असं.
खूप छान.
हो.
ग्रँडमास्टरचा प्रवास कसा झाला तुमचा?
ग्रँडमास्टरचा प्रवासही चांगला आहे. म्हणजे ग्रँडमास्टर म्हणजे परिपूर्णता, जसं गुरुपदापर्यंतचा प्रवास आहे तो, की जी शक्ती आपल्यामध्ये आहे ती शक्ती आपल्याला तर त्याची ओळख तर तुम्ही करून दिलेलीच आहे, पण त्याची परिपूर्णता की हायर सेल्फ सोबत कनेक्शन आणि अंतर्मुख होणं. आतापर्यंत आपण बहिर्मुख होतो, आपण बाहेरच्या जगाचा जास्त विचार करत होतो. आता कसं, आता आपण स्वतःचा अनालिसिस करायला लागलो, आपल्यामध्ये कोणते दोष आहेत. आपण दुसऱ्याचे दोष पाहतो, मला असं केलं, मला तसं केलं, पण मी तिथं काय चुकलं, माझं काय चुकलं हे मी कधीच बघितलं नाही. पण आता ते व्हायला लागलंय. आणि जे व्हर्च्यूज आपण शिकलोय तर ते जे गुण आहेत तर ते जाणीवपूर्वक स्वतःमध्ये उतरवायचा प्रयत्न करणं म्हणजे चालू आहे आता. जसं समर्थ रामदास स्वामी म्हणतात की पाहणे आपण आपणासी, आपणच आपल्याला पाहायचं आहे. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा भुललासी. की ती शक्ती माझ्यातच आहे आणि त्या शक्तीची ओळख तुम्ही आम्हाला करून दिली.
बरोबर. बरोबर.
हा, तर त्यासाठी मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तुम्ही सगळ्यांनी तेवढ्या अगदी अंतर्मनापासून सगळ्या गोष्टी घेतल्या, हे तेवढंच महत्वाचं आहे ना ताई, आहे की नाही? आपण सगळे घेत राहिले, घेत राहिले, घेत राहिले, म्हणून हा प्रवास खूप सुंदर होत राहिला.
हो ना मॅडम. खूप सुंदर झाला मॅडम. एक एक सेशन म्हणजे अजूनही अशी आठवण येते ना त्या सेशनची, ती वेळ झाला की असं वाटतं की <laughs> म्हणजे, आणि प्रत्येक सेशन आपलं खूपच सुंदर झालं, खूप सुंदर झालं प्रत्येक सेशन.
हरकत नाही ना, परत रिपीटला येऊन बसायचं. तुम्हाला वेळ आहे, तुम्हाला संधी आहे, आहे ना?
<laughs> हो हो, नक्कीच येऊन बसेल. आणि त्याच्यात
ग्रँडमास्टर काय आवडलं तुम्हाला?
ग्रँड मास्टरमध्ये मॅडम मला ग्रँड मास्टरचे मेडिटेशन खूप आवडले, व्हर्च्यूज, आणि एक हे आवडलं की माणसाचं जीवन जगताना एक शेवटी सर्वांच्याच प्रत्येकाच्याच आयुष्यातलं एक शाश्वत सत्य म्हणजे मृत्यू.
आणि तेव्हा जेव्हा तुम्ही ते मृत्यू ध्यान घेतलं, मृत्यूपरांत ध्यान घेतलं, त्यावेळेस ती जी एक अनामिक भीती असते, प्रत्येकालाच असते भीती, प्रत्येकालाच असते मृत्यूची, पण ती जी एक अनामिक भीती होती मनामध्ये, ती कुठंतरी कमी झाली किंवा नाहीशी झाली असं म्हटलं तरी चालेल. आणि परत एक आपलं हे शोल्डर ध्यान, शोल्डर व्हायचं की आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी येतातच आणि एक काळ असा येतो की त्यामध्ये तेव्हा खूप बॅड पॅचेस निर्माण होतात. तेव्हा मग आधाराची गरज वाटते, मानसिक, भावनिक आणि आर्थिक, कोणाचा तरी मदतीचा हात असावा असं वाटते. तर अशा वेळेस आपल्याला वाटते तसं इतरांनाही वाटते. तुम्ही जसं सांगितलं की काही कुणाला पैशाची गरज नसते, काही कुणाला सर्व असते एखाद्याजवळ, पण त्याला भावनिकच आधार नसतो, मन मोकळं करायलाच कोणी नसतं. तर असं शोल्डर मला होता आलं तर फार चांगलं, म्हणजे ते होण्याचा मी प्रयत्न करेन. तो विश्वासाचा खांदा माझा असावा असं मला वाटतं.
खूप छान.
आणि खूप म्हणजे ब्रह्मांडाने जे जे आपल्याला दिलं आहे ते ते आपण इतरांना देत जावं. रिक्त मरण ही कन्सेप्ट मला खूप छान आवडली मॅडम. आणि हे जेव्हा तुम्ही घेतलं ना सेशन आपलं, तर हे सेशन घेतलं त्यावेळेला म्हणजे इतकं सुंदर सेशन झालं होतं हे, एकदम सेशनही झालं तरी शांत होते सर्वजण, एकदम शांत होते. म्हणजे अजूनही आठवते ते, खूपच सुंदर. आणि त्यातून हे इतकं शिकायला मिळालं, इतकं कुठंच नाही मिळत. आणि मग तो बदल आपण आपल्या स्वतःमध्ये करत जातो की नाही मला हे असं व्हायचं आहे, तर मला काय काय माझ्यामध्ये बदल करावे लागतील, त्यानुसार मग आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करत जातो.
बरोबर.
आणि परत रेकी झाल्यापासून म्हणजे कसं रिलेशनशिप बॉन्डिंगही चांगलं झालं सर्वांचं. आणि आता रोज सकाळी रेकी, माझ्या मिस्टरांचं कसं होतं, त्यांना औषधी सुरू असायची तरी पण त्यांचं मध्ये मध्ये ते आपल्या डॉक्टरांची व्हिजिटच्या अगोदरच त्यांचे काही प्रॉब्लेम सुरू व्हायचे की मध्येच जावं लागायचं. पण आता तसं नाही होत. आता त्यांना रोज सकाळी आपण, तुम्ही म्हणता ना विशिष्ट व्यक्तीला रेकी, तर त्यावेळेस तर अजून त्यांना म्हणजे असं मध्येच जायचं काम कधीच पडलं नाही.
खूप छान.
हो. <laughs>
आपण असं करूया, आता दर महिन्याची ट्रीटमेंट पण हळूहळू हळूहळू कमी होईल याकडे त्यांचं लक्ष केंद्रित करूया. थोडंसं त्यांना पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन वगैरे देऊया.
हा हा हो.
एक आणखी मदत होते.
हो ना.
खूप छान.
आणि एक अनुभव सांगते मॅडम. आपले मेडिटेशन तर आपले सर्व खूपच पॉवरफुल आहेत. आता माझ्या म्हणजे दुसरे डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होता. दुसरा डोळा डॉक्टरांनी तपासला तर ते म्हणत की रेटिनामध्ये बॅड पॅचेस आहेत तुमच्या, मग लेझर ट्रीटमेंट करावी लागेल. जून महिन्यातली गोष्ट आहे ही. मग आता डोळ्याचा एका डोळ्याच्या याच्यात तर पाणी, रेटिनाच्या मागं पाणी आहे. मग म्हटलं दुसरा डोळा तरी समजा आपला चांगला असा. मग आम्ही लगेच तयार झालो लेझर ट्रीटमेंट करायला. मग लेझर ट्रीटमेंट केली. मग 2 महिने मला काहीच त्रास नाही झाला. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबरच्या शेवटी शेवटी काहीतरी तो ते नोट्स वगैरे काढल्या मी काही, आणि मग त्या डोळ्यातून सारखं पाणी गळणं सुरू झालं. डोळा दुखायचा आणि पाणी गळायचं. मग परत डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी काहीच प्रॉब्लेम नाही म्हणे. त्यांनी ड्रॉप दिला, ड्रॉपही टाकणं सुरू, तो ड्रॉपही पूर्ण संपला तरी ते पाणी गळणं सुरूच. मग मी म्हटलं की नाही, आता आपण आज्ञाचक्राचं मेडिटेशन करायचं 21 दिवस. आणि मी आज्ञाचक्राचं मेडिटेशन केलं मॅडम 21 दिवस. म्हणजे कधी ते पाणी गळणं कमी झालं, कधी माझा डोळा दुखणं बंद झाला हेही मला समजलं नाही.
खूप सुंदर, खूप छान.
आणि आपण ग्रँडमास्टरमध्ये हे शिकलो की डोळ्यातून रेकी हा एक कन्सेप्ट होता डोळ्यातून.
ग्रँडमास्टर मधून रेकी वाहते असं मी म्हणते.
तर हो, ग्रँड मास्टरच्या डोळ्यामधून रेकी वाहते. तर आमच्या बाहेर अंगणामध्ये आमच्या खिडकीच्या वर हे आहे, इलेक्ट्रिकचा बॉक्स आहे मीटरचा. त्याच्यामध्ये खूप मधमाशांनी असं पोळं केलं करायला लागल्या त्या. खूप मधमाशा अंगणातही आणि अशा घरातही येत होत्या आमच्या समोरच्या रूममध्ये, खिडकीतून दरवाज्यातून. मग आता अंगणात होतं ते. मग काय मी काय करायची की तिथं थोडा वेळ 5 मिनिट उभी राहून डोळ्यानंच सिम्बॉलचं रेखांकन करायची आणि त्यांच्या तिकडे पाहत पाहत असं ॲफर्मेशन द्यायची. तर पूर्ण निघून गेलाय त्या. म्हणजे हा एक अनुभव आला मला तिथं.
खूप मस्त. तुम्ही जे म्हटलं ना डोळ्यांचं ताई, खरंच आहे. चक्राचं मेडिटेशन जर नियमित केलं ना तर डोळ्यांचं आरोग्य खूप उत्तम राहते.
हो मॅडम. आणि मी तो थॉटही क्रिएट केला होता, म्हणजे ते मेडिटेशन करताना तसा, तर बरोबर माझा डोळ्याचा म्हणजे तो अनुभव आलाच मला.
आता मागच्या आठवड्यामध्ये एक दिवस काय झालं, डोळा चोळला गेला, काही मार लागला की काय झालं, तर एकदमच एका बाजूने मांस जमा व्हायचं. त्या ताईंची मी मुलाखत घेत होती तेव्हा खूप त्रास होता, पण आता मुलाखत घ्यायचं सांगितल्यानंतर त्यांना नाही कसं म्हणू, मग मी घेतलं, मुलाखत झाली त्यांची, मग मेडिटेशन केलं आणि 7च्या सेशनला एकदम, म्हणजे मी जवळजवळ 7च्या नाही, रविवार होता ना, रविवार होता, तर एवढं मोठं सेशन असते आपलं फ्री सेशन, आता कसं करायचं, आणि डोळा तर चाललाच वाढत, फक्त आज्ञाचक्रात मेडिटेशन केलं. ओके, आणि 8 वाजताचं सेशन बघा किती छान झालं आहे मागच्या रविवारचं.
हो ना.
असं वाटणारही नाही की डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, पण त्या अगोदरच जे इंटरव्ह्यू घेतला त्याला नेहमी हात लावावा लागला. <laughs> खरंच आज्ञाचक्राचं मेडिटेशन केलं की डोळ्यांपर्यंत एनर्जी पोहोचते छान.
<laughs> पोहोचते मॅडम. सर्वच मेडिटेशन म्हणजे खूपच पॉवरफुल आहेत आपले.
येस.
हो.
खूप छान. दैनंदिन आयुष्यामध्ये खूप सुंदर उपयोग सुनंदाताई तुम्ही करून घेतला. स्वतःच जी शांतता, स्वतःमध्ये जी स्थिरत्व आहे ते मुळात तुमच्यामध्ये होतच अगोदर. ओके, पण आता मला ते एका वेगळ्या पद्धतीनं समजते आहे की ज्योतिताई, सॉरी, ज्योतीचा फोन होता, तर सुनंदाताई म्हणजे एक वेगळं व्यक्तिमत्व.
हो हो.
तुमची ऊर्जा पण खूप सुंदर, खूप छान. तशी पण तुमची ऐकून घेण्याची क्षमता खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही फक्त ग्रहण करत राहिले छान प्रकारे.
<laughs>
<laughs> खूप छान. अच्छा, रिव्हर्स जर्नी किती झाली?
रिव्हर्स जर्नी झाली मॅडम 20 वर्षांनी.
काय बदल वाटला जर्नीमध्ये स्वतःत?
हो. स्वतःमध्ये असा बदल वाटला की म्हणजे पहिले कसं कंटाळा यायचा, काही कुठं जायचं असलं वर वर जी साडी असली तेच घेतली की घातली की निघालं. पण आता नाही, आता कपाट उघडल्या जाते, साडी काढल्या जाते. म्हणजे नाहीतर पहिले असं वाटतं होतं कुठं प्रेसची साडी, प्रेसची घडी मोडायची, परत त्याला प्रेस करा. पण आता तसं नाही.
हं, हं.
आता आवर्जून काढल्या जाते. आणि स्वतःसाठी असं घ्यायचं काही की असं वाटतं जाऊ दे आता काय घ्यायचं, पण आता असं वाटतं की नाही आपण ट्राय तर करून पाहू.
बरोबर.
म्हणजे असं असं वाटते. <laughs> आणि लहानांसोबत लहान होतं म्हणजे ती फ्लेक्झिबिलिटी पण आलीच.
हा, फ्लेक्झिबिलिटी आली आहे.
हा हा, फ्लेक्झिबिलिटी आली आहे.
खूप छान. मस्त. इतर महिलांना काय सांगचाल सुनंदाताई?
मी तर असंच सांगेल मॅडम की सर्वांनी रेकी शिकावं. म्हणजे मुलांनी, विद्यार्थ्यांनी शिकली तर त्यांची स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते.
बरोबर.
आणि स्त्रियांनी शिकणं तर अत्यंत आवश्यक आहे. कारण कसं आहे, प्रत्येक स्त्री ही कुटुंबाचा बॅकबोन आहे.
बरोबर.
पूर्ण कुटुंबाचा भार तिला पेलावा लागतो.
बरोबर.
म्हणजे मुलांना सांभाळावं लागतं, घरातल्या वृद्ध म्हाताऱ्या लोकांची काळजी तिला घ्यावी लागते, जोडीदाराचंही सांभाळावं लागतं, कुटुंबाचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य तिला सांभाळावं लागतं.
बरोबर.
त्यासाठी तिला स्वतःचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य तिचं स्वतःचं उत्तम असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तिनं रेकी शिकावं फार गरजेचं आहे. रेकी शिकणं फार गरजेचं आहे.
खरंच आहे. आपण एक स्त्री जर काय घरामध्ये रेकी हिलर आहे, ती सुदृढ आहे, तर काय होईल, तर कुटुंबामधील प्रत्येकाकडे लक्ष देण्याची तिची क्षमता वाढेल आणि ती त्या कुटुंबाचा भार पेलण्यासाठी सज्ज असेल.
वाढेल. हो, नक्कीच मॅडम. हो.
खूप छान. खूप मस्त. सुनंदाताई, तुमची अच्छा, आता मणक्यांचा आजार कसा आहे?
आता खूप कमी झाला मॅडम. आता जेव्हाही केव्हा थोडा दुखायला लागतो त्यावेळेस मी थर्ड डिग्रीचंच मेडिटेशन करते. थर्ड डिग्रीचं मेडिटेशन केलं की मला खूप आराम पडतो. म्हणजे आता सहसा हे दुखतच नाही, पण एखाद्या वेळेस समजा आता ही थंडी वगैरे पडली, एखाद्या वेळेस जर झाला त्रास तर मग थर्ड डिग्रीचं मेडिटेशन केलं की काहीच बाकीचं हे नाही.
खूप छान. काय असते ना सुनंदाताई बघा, आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर हाडांची क्षमतांचा विचार करून कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे देतात.
हं.
ओके, जसं हे दोन हाड आहे ते एकावर एक घासू नये यासाठी, पण आतमधले जे मसल्स आहेत हे मसल्स पण स्ट्रॉंग होणं गरजेचे आहेत की नाही?
हो. हं. हो हो.
जेव्हा हाडावर हाड घासतं तेव्हा काय होतं तर वेदना होतात.
वेदना होतात. हो.
होतात म्हणजेच काय तर मसल्स पण हाडांसारखे जेवढे हाडं जेवढे टणक असायला हवे तेवढे मसल सुद्धा स्ट्रॉंग असायला हवे मधले.
हो.
आणि ऊर्जा काय करते तर ऊर्जा हाडांसह मसल्सची ऊर्जा वाढवते.
नक्कीच. हां हां.
हे त्याला धरून ठेवणारे आहेत त्याला सुद्धा स्ट्रॉंग करते आणि मग ते मधल्या गाद्या बिद्या ते प्रॉब्लेम सहजपणे सॉल्व्ह होतात.
चालू होतात. हो.
खूप छान.
आणि हे सर्व तुमच्यामुळे घडले मॅडम. खूप छान तुम्ही समजावून सांगण्याची पद्धत आणि कोणत्याही अडचणी, कोणाचीही कोणतीही अडचण असली तरीही तुम्ही म्हणजे हा काहीच विचार करत नाही. तुम्ही फक्त की जॉईन होऊन जा, पाहून घेऊ आपण, म्हणजे हो जाएगा, जॉईन होऊन जा फक्त, हो जाएगा. आणि तसं होतेच खरंच.
होते ना, होते ना. असं कधी नाहीये की ऊर्जेने आपल्याला मदत केली नाही.
होते होते.
तुम्ही विश्वास ठेवा, ऊर्जा मदत करते. तुमचा विश्वास नाही, ऊर्जा तुम्हाला मागे लोटते.
हो हो. नक्कीच.
आहे की नाही? येस.
हो.
विश्वास सगळ्या गोष्टी करते आणि मागे राहिलं की मागे राहून जाते माणूस, पुढे निघालं की पटकन निघून जाते.
मग तुम्ही इतकं सहकार्य केलं म्हणून मॅडम माझा ग्रँड मास्टर झालं, नाहीतर मी मागेच राहिली असती, माझं झालंच नसतं ग्रँड मास्टर, सांगते मी तुम्हाला.
अरे आता तुम्ही ग्रँडमास्टर सुनंदा देऊलकर आहात. <laughs> आता तुम्ही इतरांच्या आयुष्यामध्ये असाच, जशी आता मी मदत करते अशीच तुम्ही इतरांना मदत करा, इतरांसाठी काम करा, इतरांचे शोल्डर व्हा.
<laughs>
तुम्हाला जे जे करता येईल ते ते करा. खूप सुंदर एनर्जी आहे सुनंदाताई तुमची.
नक्कीच.
शांततेत तुम्ही काम करसाल, मला पूर्ण विश्वास आहे. म्हणजे काय एखादा फडफड करतो आम्ही, थोडेसे फडफड करणारे लोक, पण तुम्ही कसे माहितीये का, शांततेत संत गतीने, पण तुमचा प्रवास तुमचा पल्ला तुम्ही गाठणारच.
नक्कीच मॅडम. नक्कीच मॅडम, तुमचे बोल खरे ठरोत.
100% ठरणार. <laughs> एक ग्रँडमास्टर बोलणार ते होणारच.
<laughs> होणारच.
<laughs> आहे की नाही? येस सुनंदाताई, तुम्ही तुमचा हा प्रवास शेअर केला सगळ्यांसोबतचा आणि खरंच खूप आनंद झाला.
हो.
अगदी त्या आजारपणांमधून आपण स्वतःला बाहेर काढलं, स्वतःचं एक तेजस्वी रूप स्वतः समोर पुढे आणलं. असण्यापासून, राहण्यापासून, दिसण्यापर्यंतचा हा प्रवास आपला पुढे गेला आहे. स्किन सुद्धा छान टवटवीत आता मस्त झाली आहे. आहे ना?
हो, म्हणजे टेक्स्चर सुधारलं मॅडम स्किनचं.
स्किनचं टेक्स्चर.
हा, सुधारलं.
तर हे सगळं ते त्या ब्रह्मांडीय ऊर्जेने दिलं आहे. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट आणि ब्रह्मांडीय ऊर्जा नक्कीच आपल्यासोबत कायम आहे आणि मंजुश्री फक्त माध्यम आहे, एवढं लक्षात घ्या.
ब्रह्मांडीय. हो.
<laughs>
<laughs> तेही मॅडम, आता मलाही असं वाटतं की माझंही काही पूर्वजन्माचं सुकृत असेल, माझ्या आईवडिलांची पुण्य असेल, सद्गुरूंचा आशीर्वाद पाठीशी, आणि म्हणून मंजुश्री मॅडमची भेट, म्हणजे मंजुश्री मॅडम मला गुरु म्हणून मिळाल्या आणि या ब्रह्मांडीय ऊर्जेने मला सिलेक्ट केलं.
बरोबर.
त्यासाठी ब्रह्मांडीय ऊर्जेचे आणि मंजुश्री मॅडमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
आपण सगळे निवडलेले लोक आहोत, त्याशिवाय थोडी ना आपण इथपर्यंत पोहोचलो. आहे ना?
तेच तेच हो.
Thank you सुनंदाताई, अगदी मनापासून धन्यवाद.
तुमचे खूप ऋण आहेत मॅडम, तुमच्या ऋणातच राहू इच्छिते. शेवटी एवढंच म्हणेल, गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. <laughs>
तुमचे भाव, तुमचं सगळं सगळं सगळ्या गोष्टी स्वीकार आहेत, पण एवढं लक्षात असू द्या, तुमच्यामध्येच ऊर्जा होती आणि त्या ऊर्जेची तुम्हाला ओळख करून द्यायला मी माध्यम झाले.
हो मॅडम, पण माध्यम जरी झाल्या तुम्ही तरी तो योग येणं आणि तिथपर्यंत पोहोचणं ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. असे सर्वांनाच नाही मिळत, ह्या गोष्टी सर्वांनाच नाही मिळत. काहीतरी आपल्या असेल तकदीरात आणि या लोकांचे आपल्या मागं काही ना काही सद्गुरूंचा आशीर्वाद आहे, म्हणून तिथपर्यंत मला त्यांनी सोडून दिलं, तुमच्यापर्यंत आणून सोडलं.
खूप छान. असा हा परिपूर्णतेचा प्रवास असाच पुढे राहू द्या. जे काही सद्गुण स्वतःमध्ये आपण आता प्रॅक्टिस करत आहे, हळूहळू सगळ्या गोष्टी पुढच्या एखाद्या वर्षामध्ये तर खूप स्वतःमध्ये एक वेगळं व्यक्तिमत्व तयार होतं आपल्यामध्ये.
प्रॅक्टिस करत
ते एक सगळ्याच गोष्टींचं एक येतं. आता जे आहे ना, आणखी त्यापेक्षा वेगळं, आणखी त्यापेक्षा वेगळं. नक्कीच पुढच्या वर्षामध्ये जेव्हा तुम्ही बोलसाल ना, तेव्हा तुम्ही म्हणसाल, मॅडम मागच्या 6 महिन्यात आपण बोललेलं फार वेगळं होतं, आता त्याही पेक्षा प्रगती आहे. खूप छान.
तेच ही प्रोसेस आहे मॅडम, हळूहळू म्हणजे कसं निरंतर चालणारी प्रोसेस आहे, स्वतःमध्ये बदल करून, हा निरंतर चालणारी प्रोसेस आहे.
येस, ही प्रोसेस निरंतर चालणारी, चला,
नक्कीच मलाही म्हणजे असं
असेच राहा मस्त, अशीच आध्यात्मिक प्रगती करा, स्वतःच्या सोलचा विकास करा, शारीरिक सुदृढता घ्या, नातेसंबंधात सुधार करा आणि इतरांना सुद्धा हेच द्या. Thank you, thank you, thank you सुनंदाताई. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंद आनंद सर्वीकडे.